तालुक्यातील पास्ते या गावात आई काशाईची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. पास्ते गावातील जवळपास 400 ते 500 लोक मुंबई येथे कामाला आहेत. यात्रेनिमित्त हे सर्वच्या सर्व लोक हजेरी लावतात. यात्रेनिमित्त परिसरात लहान मुलांसाठी विविध खाऊची दुकाने, खेळण्यांची दुकाने, पाळणे आदी दुकाने थाटली होती. खाद्यपदार्थांची हॉटेले देखील यात्रेनिमित्त थाटली होती. ग्रामस्थ व पै पाहुण्यांनी येथील खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. वर्षातून एकदा या यात्रेनिमित्त जमल्यामुळे सर्व मुंबईकर आपल्या सुखदुःखाबद्दल एकमेकांशी चर्चा करतात. आपापसात कितीही मतभेद असले तरी यात्रेनिमित्त संपूर्ण गाव एक झालेले दिसते, हीच खरी पास्ते गावची खूबी आहे. यावर्षी यात्रेनिमित्त पास्ते गावचे ग्रामपंचायत सदस्य भाऊलाल घुगे यांच्या मनामध्ये खेळ पैठणीचा हा उपक्रम राबवावा अशी संकल्पना आली. त्यांच्या या संकल्पनेला पूर्णपणे दाद आणि दुजोरा भारतीय जनता पार्टीचे नेते जयंत बाबू आव्हाड यांनी दिला. भाऊलाल घुगे यांनी गावातील घरोघरी जाऊन या कार्यक्रमाला येण्याचे आमंत्रण दिले. त्याचा परिणाम असा झाला की गावातील 100% महिला झाडून पुसून खेळ पैठणीचा या कार्यक्रमास हजर होत्या. संध्याकाळी 6 वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम इतका उत्साहात सुरू झाला की रात्री 11 वाजेपर्यंत कोणतीही महिला जागची हलली सुद्धा नाही. इतका उत्साह या खेळासाठी महिलांमध्ये दिसला. नाशिकवरून आलेल्या आयोजकांनी या कार्यक्रमातील महिलांना हसून हसून बेजार केले. भाऊलाल घुगे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले होते. कार्यक्रम आटोपल्यानंतर गावातील तमाम महिलांनी भाऊलाल घुगे यांना सांगितले की अशा प्रकारचे कार्यक्रम आपण दरवर्षी यात्रेनिमित्त केले पाहिजे, जेणेकरून गावातील महिलांना यात सहभाग घेता येऊ शकतो. गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य तसेच तमाम गावकऱ्यांनी आपला पूर्णपणे सहभाग या कार्यक्रमामध्ये नोंदवला. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे पार पडला अशी भावना सर्व गावकऱ्यांमध्ये झालेली दिसून आली. यात्रेनिमित्त अशाच प्रकारचे उपक्रम दरवर्षी आपण राबवले पाहिजे अशाच प्रकारच्या चर्चा जयंत बाबू आव्हाड यांच्यासह समस्त गावकऱ्यांनी केल्या. कार्यक्रम इतका सुंदर होता आणि इतका यशस्वीपणे पार पडला की अशा प्रकारचे कार्यक्रम सिन्नर तालुक्यातील वेगवेगळ्या गावात कार्यकर्त्यांनी सुद्धा घ्यावेत असा विश्वास यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून कृष्णकांत आव्हाड, प्रमुख पाहुणे खंडू महादू आव्हाड, अशोक काकडे, निवृत्ती कचरू घुगे, रमेश रामजी आव्हाड, दत्तू वाळीबा आव्हाड, शरद अशोक आव्हाड, नवनाथ घुगे, ज्ञानेश्वर आव्हाड, शिवाजी बबन आव्हाड, राजू नारायण आव्हाड, रामा प्रकाश आव्हाड, वासुदेव घुगे, संजय अंबादास आव्हाड, सचिन भगवान आव्हाड, दत्तू कोंडाजी आव्हाड, जितेंद्र सोपान आव्हाड, मल्हारी गंगाधर आव्हाड, गंगाधर भाऊराव आव्हाड, रोहिदास मधुकर घुगे आदींसह ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार, मी पास्ते गावची सरपंच सौ स्नेहल शरद आव्हाड.
पुढे यायचंय, पुढे यायचंय.
आज आमच्या गावामध्ये काशाई यात्रेनिमित्तानं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक माननीय श्री जयंत बाबू आव्हाड यांनी आयोजित केलेला आहे.
10, 9, 8, 7, 6, 5. हे टायमर संपल्यानंतर जितके येतील तितकेच, नाहीतर बाकीचे पुढच्या खेळात.
या कार्यक्रमासाठी महिलांनी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिल्या, त्याबद्दल गावातील महिलांचे मी आभार व्यक्त करते आणि या कार्यक्रम ज्यांनी आयोजन केला ते जयंत बाबूजी आव्हाड आमचे मार्गदर्शक यांचाही मी खूप आभारी आहे.
4, 3, 2 आणि 1. चला बस. ओके, करायचं काय? एकदा एकदा परत एकदा मोजून घेऊ किती झाले. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 29, 30, 31.
आणि या कार्यक्रम पार पाडण्यासाठी भाऊलाल मामा घुगे, त्यानंतर गावकरी यांनी जो प्रतिसाद दिला त्यांचे मी आभार व्यक्त करते आणि थांबते.
क्या बात आहे, परफेक्ट 31 आले. 6, 9, 8, 7,
नमस्कार, माझ्या पास्ते गावकऱ्यांच्या वतीनं सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व रहिवाशांचे मी जाहीर आमच्या यात्रेनिमित्त स्वागत करतो.
6,
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या आई काशाई देवीची यात्रा ही उद्या 23 जानेवारी रोजी असून या यात्रेनिमित्त नेहमीप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंत बाबूजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा चालत असते आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्येच आज खेळ पैठणीचा कार्यक्रम आमच्या गावच्या माता भगिनींकरता ठेवण्यात आलेला असून या सर्व माता भगिनींना मी हात जोडून कळकळीची विनंती करेल, यांनी प्रत्येकीनं खेळामध्ये सहभागी व्हावं.
5.5, 5, 4, पटकन. जे शेवटून येते त्यांनी हळू यायचं, काय हरकत इकडं नकोय का? नकोय, चला. 5, 4, लवकरात लवकर आला त्यांनाच आमंत्रित केलं जाईल, बरोबर?
या खेळाकरता, या यात्रेकरता आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंत बाबूजी आव्हाड यांचं नेहमीच सहकार्य असतं.
येत आहे का?
यावेळी त्यांचं अनमोल सहकार्य लाभलेलं असून गावकऱ्यांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं आणि माझ्या माता भगिनींच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
हळूहळू या, काय हरकत नाही, काय हरकत नाही. या, या, या. हा एक सांगतो, या लेडीज ज्या पुढे आलेल्या आहेत त्यांच्या खुर्च्यांवर जर कोणी दुसरं बसलं तर
धन्यवाद.
नमस्कार, मी पल्लवी प्रकाश आव्हाड, पास्ते गावची.
जास्त
पास्ते गावच्या आई काशाई यात्रेनिमित्त श्री जयंत बाबू आव्हाड यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सर्व महिला भगिनींसाठी आयोजित केलेला आहे.
जास्तीत जास्त धावत जा आणि पळत या. मला एक प्रश्न पडला, एक मिनिट. गावातले सगळे मंडळी आपलेच आहे, पुरुष मंडळी तुम्ही या सर्व महिला मंडळींना ओळखता, महिला मंडळी तुम्ही यांना सगळ्यांना ओळखता.
त्याबद्दल आम्ही सर्व महिला भगिनी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. या खेळामध्ये सर्व महिला भगिनींनी मोठ्या उत्साहात मोठ्या याच्यामध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
तुम्हाला जर या ग्रुपमध्ये जावं लागलं तर जाणार ना, लाजणार नाही ना? सगळे आपल्याच गावचे, चालतंय.